मी एक गोष्ट सांगतोय अनिल परबला मी कालच म्हटलं होतं हा अर्धवट वकील आहे वकिलीची परीक्षा मी कशी पास केली मला माहिती नाही मी विधिमंडळामध्ये बत्तीस वर्ष काम केलंय मला देखील के अनेक नियमाची माहिती आहे प्रत्येक नियमाची माहिती आहे आणि म्हणून मी अर्धवट वकीलला सांगेन ज्या वेळेला एखाद्या मंत्र्याबाबती अवपगावचे असतील सभागृहामध्ये तेव्हा त्याला पस्तीस ची नोटीस द्यायला लागते आदल्या दिवशी त्याची कॉपी सभापतीला द्यायला लागते आदल्या दिवशी आणि मग सभापतींची परवानगी घेऊन आयोग करावे लागतात मग या अडवट वकिलांनी कुठलीही नोटीस न देता योगेश कदमाला सभापतींकडे सदैव प्रकाराची माहिती न देता योगेश कदम सभागृहात उत्तर द्यायला नसतानाच त्यांनी आयोग केले आहेत गपचूप सभापती पटलाव ठेवला आयोग केले जातात तेव्हा सदैव बाब सभापती पटलाव म्हणतात का आणि हा मला शिकवतोय नियम मला शिकवतोय अरे मी महाराष्ट्र एक तर आपण नियम बाहेर काम करायचं विधानसभेमध्ये विधान विधानपरिषद मध्ये आणि माझ्या हक्क टाकून बघ म्हणजे काय धमकी देतोस तू धमकी देतोस अरे तुझ्या धमक्याला कोण बीक घालता ये होती उद्या हक्कभंग दाखल होणार होय होणार माझे दोन विधानसभाच कामकाज बंद होतं कामकाज बंद होण्यापेक्षा सुट्टी होती गजा होती दोन दिवस आणि म्हणून अक्कपंग आम्ही टाकू शकलो नाही सर्व अधिकारी सुट्टी होती दोन दिवस होते म्हणून अक्कपंग टाकू शकलो नाही आम्ही तू आम्हाला म्हटला कर कसलं आवाहन करतो सगळे तू तू जे सभागृहामध्ये सातबाचा उतारा दाखवलास ना योगेश कन्मच्या नावाचा आणि तिथं वाळू पडले म्हणून सांगितलंस ये ना तुझ्या पन्नास घेऊन खाली बघायला ये तिथं वाळू आहे का मग सभागृहामध्ये खोटी माहिती द्यायची सभागृहा सभागामध्ये सभागा मंत्र्याची बंधानी करायची आणि वरुणा टाकून बघा हक्क मंग म्हणजे काय कोण आहेस तू काय दादागिरी भाषा होतोयस तुझ्या अवकात काय वे तू नियमात नियम तुला सगळे माहिती आहे वकील असं म्हणतोस ना मग मग मा बाप दाखव आता साध्य घाल अरे पोलिसांनी एक, तो म्हटल्याप्रमाणे नियमानं बॉम्बे प्रमाणे जर हॉटेल चावलीवरती कारवाई केली असती तर मालकावरती गुन्हा दाखल झाला असता म्हणजे माझ्या पत्नीवरती गुन्हा दाखल झाला असता पण पण पोलिसांनी नियम पोलिसांना माहिती आहेत त्यांनी त्या मालकावर पण नाही त्या मॅनेजरवरती तुला दाखल केला काल मी सगळी माहिती घेतली काल मी सगळी माहिती घेतली आणि एक गोष्ट मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगतोय दालनबाल चालवण्याचे धंदे आम्ही मंडळी कधी केले नाहीत धानसभा चालून सर्वसामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं पाप आम्ही कधी केलं नाही आम्ही लोकांना बसवण्याचं काम केलं उद्ध्वस्त करण्याचं पाप नाही केलं आम्ही ना योगेश कदमांना राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचं पाप तू आणि उद्धव ठाकरे दोघांनी केलेत दापोलीमध्ये दोघांनी केलेत पण तुम्हाला अपयश आलं उद्धव ठाकरेच अख्खा महाराष्ट्र घेऊन खेडमध्ये आले होते सभा घेण्यासाठी तिथं दहा मी त्या ठिकाणी मी सभा करून दाखवली आणि आता तिथं काय जमलेलं आहे म्हणून विधीमंडळामध्ये विधान परिषदेमध्ये सभागृहाची दिशा दिशाभूल करून खोटी माहिती घेऊन तू कसला राजीनामागतो रे भेट ना मुख्यमंत्र्यांना आणि तुझ्याकडे काय आहे ते दाखव ना दाखव की ते हॉटेल पस्तीस वर्षापासून चालू आहे पस्तीस वर्षापासून चालू आहे काय संबंध आहे योगेश कर्मचाऱ्यां ते योगेश म्हणचं वय काय तेव्हा तीन वर्ष वय होतं आपण काय बोलतोय कुणाचा राजीनामा मागतोय काय आपल्या हातात आहे सगळं नियम बघ नियम बघ ना दादागिरी कसली माझ्या होतो कोणाकडे आमच्याकडे आणि म्हणून असल्या आम्ही भीक घालीत नाही नियम मला चांगले माहिती आहेत तुझी हिम्मत असेल तर राजीनामा घेऊन दाखव माझं आव्हान तुला आहे चल घेऊन दाखव अरे तुला नियम आहेत ना कुठलाही राज्यमंत्र्याचा संबंध नाहीये महापोळचं उदाहरण देतो महापौरचा आणि फोटो दाखवतो सभागृहामध्ये मध्ये ती वाळू काढली ती हायकोर्टाच्या आदेशाने काढली काल, काल, काल योगेश कदमांचे कदमाने हायकोर्टाचे आदेश दाखवले पत्रप मध्ये सन्माननीय हायकोर्टाच्या आदेशाने ती वाळू काढल्यानंतर हा सभागृह फोटो दाखवतो हे बघा योगेश कदमांचे काय करते आहे ते माहिती तर घे माहिती घे ना एखादा माणूस व्यवसाय करत असेल आणि तो काय कायदा तो काय गुन्हा आहे का कुणाचे फोटो मध्ये आणि मला मी मला किती हक्क आहे बघा मी किती कायदे पंडित आहे दिशा करून माहिती देऊन स्वतःची पाठ फुटून घेण्याचं काम स्वतःच चाललंय तर थांबवा बस झालं याला कोण भीक घालित नाही महाराष्ट्र भीक आलीत नाही आणि म्हणून तुला पुन्हा सांगतोय होय उद्या तुझ्यावरती हक्कभंग होणार आणि होणार आणि होणार तो नियमान होणार नियमान योगेश कदमांचा काही संबंध नसताना बेशूट आरोप लागलं त्याच्यावरती या देशवती तुझ्यावरती हक्कभंग होत्या होणार धन्यवाद जय हिंद <laughs> जय महाराष्ट्र भाई त्यांनी एक दाखला देतांना <laughs> चित्रपट दाखला देताना म्हणजे ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे हे चित्रपटामध्ये डासगाव कोणाला नकार राग कोणाला नकार पद्धतीने आता योगेश कदम किंवा रामदास कदमांचं जे नाव घेतलेलं आहे नाही नाव येत नाही नाव तू आणलंस खोट बोलून नाव येत नाही खोट बोलून तू नाव आणलंयस आम्ही डान्स बार चालवणार नाही डान्स डान्सबा फोडला आम्ही आहोत योगेश कदमांनी जवळजवळ मंत्री झाल्यापासून चार ते पाच बार बंद केलेत स्वतः विजिट देऊन स्वतः विजिट देऊन आणि मग हे यांना आहे विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने योगेश कदम सभागामध्ये उत्तर देत आहेत त्यांनी अनेक वेळा प्रयत्न केले त्याला कल्पना नव्हती हो की रामदास मुलगा इतक्या अशा पद्धतीनं सभागृहात म्हणजे की उत्तर देतील के प्रयत्न केले पण काय जमलं नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं खोट बोल पलून बोल अशा पद्धतीनं कुठला कुठला राजीनामा घेत नसतो आणि देत नसतो की ओळखून घ्यावं पहिल्यांदा आमचा आणि डानबळचा मुळीच कसलाही संबंध काढायचा नाही आणि याच्यामुळे देखील मी सांगितलं योग हो सल्मना की जिथे तिथे महाराष्ट्रामध्ये डानबळ असतील सगळे बंद करून टाका सगळे बंद मोहीमच घ्या आतामध्ये आता मध्ये मोहीमच घ्या आम्ही लोकांचे संस्था उद्ध्वस्त करणार नाहीत लोकांचे संस्था बसवणार आम्ही आहोत तर ही, हो। ही चिनपाट वकील आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय त्याचा आम्ही ज्यावेळी धिक्का करतोय आणि निषेध देखील करतोय जे का ते उदाहरणा असं हिंमत असेल तर एखादा उद्या दाकर असेल तर दाखव बाप दाखवून चालले हल्ला तुम्हाला फक्त उद्धव ठाकरे आणि या सगळ्या मंडळींना रामदास कदम आणि त्याची फॅमिली फार खटकते अतिशय खटकते आणि म्हणून हे उसापती झाले आहेत फक्त कदम फॅमिलीला कसे कर बदनाम करता येईल आपण ते बदनाम करत असताना दाखवलं काय ते आम्ही काम करतोय एका ठिकाणी दाखव काही काही ठिकाणी पोलिसांनीच दबाव आणला होता होती। ते ते कराम, योगेश माझ्यावरती की साहेबच्या ऑफिसाला सोडा म्हणून योग म्हटलं नाही सोडणार नाही सोडणार मला आता बरंच नाही वेळ वेळेनंतर काय बोलत ते आणि म्हणून हे याली चुकू नये अनिल बघत नाही काही ते दाखवलं आपल्या असेल ते सिद्धेश कदम योगेश कदम रामदास कदम दाखवला काय ते आम्ही आमची प्रतिमा आम्ही स्वच्छ ठेवले कुठेही हो स्वतःला डाग लावून घेतला नाही आणि जिवंत असेपर्यंत मी किंवा माझी मुलं स्वतःला कुठेही ला, डाग लावून घेणार नाहीयेत हे आपल्या माध्यमातून समजा महाराष्ट्रापोलीच नाही ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी रामदास कदमचा मुलगा म्हणून योगेश कदमला संपवण्याचा प्रयत्न केला दापोलीत तो यशस्वी झाला नाही सन्माननीय आदरणीय ज्याला आम्ही म्हणत होतो एका वेळेला उद्धव ठाकरे ते हॉस्पिटलला अॅडमिट असताना त्यांनी सहा लोकांचं मतदान घेतलं सहा लोकांचं मतदान त्यामध्ये सुभा देसाई होते अनिल परब होते विनायक राव होते नार्वेकर होते सहा लोक होते की योगेश कदमला संपवायचं की ठेवायचं जिवंत हा विषय आहे त्या चित्र दिल्या होत्या हॉस्पिटलला हॉस्पिटलला तिथे फक्त एका खासदाराने माझी खासदारांनी सांगितलं तो मुलगा चांगलं काम करतोय त्यांना का संपवत आहे त्यांच्याच माणसानं सांगितलं हे उद्धव ठाकरे हॉस्पिटलला ॲडमिट असताना घटना घडली मी जबाबदारी बोलतोय या अतिशय जबाबदारी आणि म्हणून त्यांना कदम कुटुंबियांना संपवायचा आहे तो विडा उचलला उद्धव ठाकरेंनी त्याच्यामध्ये अनिल प्रगच्या खांद्यावरती बंदूक ठेवून चाक उद्धव ठाकरे होतोय माताशी बसून पण हे कदापि यशस्वी होणार नाही